कळमना पोलिसांच्या महत्त्वपूर्ण कामगिरीची माहिती. बावीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारीच्या दरम्यान कळमना हद्दीत घरफोडीची घटना घडली. चोरट्यांनी घराच्या काचा तोडून मोठ्या प्रमाणावर सोन्याचे आणि हिऱ्याचे दागिने चोरीला घेतले. या प्रकरणी कळमना पोलिसांनी त्वरित गुन्हा दाखल केला आहे.
बावीस फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारीच्या दरम्यान कळमना पोलीस हद्दीत एक घरफोडीची घटना घडली. बावन्न वर्षीय फिर्यादी अनिल रामचंद्र ओचल हे त्यांच्या कुटुंबासह नातेवाईकाच्या आयोजित वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी बाहेर गेले होते. या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्याचे घर लक्ष्य केले. चोरट्याने घराच्या ग्राउंड फ्लोअरवरील स्लायडिंग विंडोची काच सरकवून घरात प्रवेश केला आणि दुसऱ्या मजल्यावरील बेडरूममधील लाकडी कपाटाचे लॉक तोडून सोन्याचे आणि हिऱ्याचे दागिने तसेच प्लॅटिनियमचे दागिने चोरीला घेतले. चोरी केलेल्या दागिन्याची एकूण किंमत चोवीस लाख त्रेपन्न हजार एकोणतीस रुपये आहे. पोलीस ठाणे कळमना येथे या प्रकरणाची अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून चोराचा शोध घेतला जात आहे.
या घरफोडी प्रकरणात कळमना पोलिसांची कार्यक्षमता आणि सक्रियता दिसून येत आहे. पुढील तपास सुरू असून आरोपींचा शोध घेतला जात आहे.